बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकण रेल्वे प्रशासनाने यंदा गणेशोत्सवासाठी रोरो कार सेवा सुरू केली होती. या रोरो सेवेला कोलाड व वेर्णा हे थांबे निश्चित केले होते. मात्र आता कार रोरो सेवेला नांदगाव स्थानकात थांबा देण्यात आलाय, त्यामुळे चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळालाय. मुंबईतून रेल्वेतून कार घेऊन आलेल्या चाकरमान्यांना आता सिंधुदुर्गातील नांदगाव येथे कार उतरता येणार, त्यामुळे सिंधुदुर्गातील चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोकण रेल्वे प्रवासी समन्वय व संघर्ष समितीच्या वतीने ही मागणी करण्यात आली होती. तसेच पालकमंत्री नितेश राणे यांचे देखील या प्रश्नी समितीने लक्ष वेधले होते. कोकण रेल्वेची रोरो कार सेवा कोलाड येथून दुपारी तीन वाजता सुरू होणार आहे, तर नांदगाव येथे रात्री दहा वाजता ही रोरो कार थांबेल. तर नांदगाव येथून रात्री बारा वाजता गोव्याच्या दिशेने प्रस्थान करणार असून वेर्णा येथे पहाटे सहा वाजता पोहोचणार आहे. परतीची रोरो कार सेवा वेर्णा येथून दुपारी तीन वाजता निघेल व नांदगाव येथे ही रोरो कार गाडी रात्री आठ वाजता येईल आणि रात्री साडे दहा वाजता मार्गस्थ होऊन कोलाड येथे पहाटे सहा वाजता पोहोचेल. रोरो सेवेला सिंधुदुर्गात थांबा नसल्याने प्रवाशांमधून नाराजी होती. या नाराजीची दखल घेत कोकण रेल्वेने नांदगाव स्थानकातही रोरो सेवेला थांबा दिलाय. तसेच रोरो सेवेच्या बुकिंगची तारीख देखील वाढवण्यात आली आहे. पहिली तारीख ही तेरा ऑगस्ट ही होती आणि आता ती तारीख अठरा ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे सिंधुदुर्गातील वाहनधारक प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. तेरा ऑगस्टची तारीख आता अठरा ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आली आहे.
मागील तीन चार महिन्यापासून महाराष्ट्र प्रशासनाने आणि कोकणाचे नेते आदरणीय राणेसाहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब यांनी सिंधुदुर्गातील आणि कोकणातील गणपतीसाठी विशेष करून चाकरमान्यांसाठी ही रोरो चारचाक्या गाड्या ज्यावरून वाहतूक करता येईल अशा पद्धतीची नवीन सुविधा प्रस्तावित केली होती. परंतु त्या प्रस्तावितनुसार रेल्वे प्रशासनाने त्याला कोलाड ते डायरेक्ट वेरण्या वेर्णा अशा पद्धतीचे दोन स्टॉप दिले होते. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमचा स्टॉप नव्हता आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्टॉप नसल्यामुळे जे फोर व्हीलरचे प्रवासी होते, संभाव्य प्रवासी किंवा येणारे जाणारे होते, त्यांचं असं म्हणणं.
होतं की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एखादा स्टॉप असावा आणि त्याच मागणीचा आणि आमच्याही मागणीचा सूर आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा कोकण रेल्वे समन्वय आणि संघर्ष समितीच्या वतीने, अधिक आमचे नांदगाव स्टेशन आमच्या संघर्ष समितीच्या वतीने आणि विविध प्रकारच्या संघटना मुंबईपासून कोकणातल्या सर्व वेगवेगळ्या स्तरावरून काम करणाऱ्या आणि विशेष करून रेल्वेचे प्रवासी यांची सगळ्यांचीच मागणी होती ही सोय उपयुक्त आहे, पण त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये थांबा मिळावा. मग त्या थांब्यासाठी आम्ही प्रस्ताव केला. आदरणीय राणे साहेबांची भेट घेऊन त्यांना हे निदर्शनास आणून दिलं, आदरणीय पालकमंत्र्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिली आणि आमच्या नांदगाव स्टेशनला जवळजवळ सात आठ वर्षापूर्वीपासून हा रो रोरोचा ट्रॅक ऑलरेडी तयार होता आणि चारी बाजूने रस्त्याची सुविधा उपलब्ध असणारा गाव, वाडी वस्तीला लागून असणारा गाव, चारी बाजूने डांबरी रस्ता अटॅचमेंट, इथून नांदगाव स्टेशनवरून आमचा निपाणी देवगड रोड आणि तिथून नांदगाव मुंबई गोवा हायवे अवघ्या चार किलोमीटरवरती असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील प्रवाशांना ये जा करण्यासाठी सोयीस्कर आणि सोपा पडणार होता, अशी मागणी लावून धरल्यावरती आणि रेल्वे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यावरती ही जर गोष्ट केलात तर तुमच्या त्या गाडीला लोकांची मागणी वाढेल, प्रवासी वाढतील आणि हायवेचं ट्रॅफिक कमी होईल आणि चाकरमान्यांचे चार पैसे वाचतील सोडा आणि सुखकर प्रवास होईल. या उद्देशाने त्यांनी रेल्वे प्रशासनाच्या आदरणीय राणे साहेबांनी आणि नितेश साहेबांनी जे लक्षात आणून दिल्यानंतर आणि मागणी लावून धरल्यानंतर ही कालच रेल्वे प्रशासनाकडून आमच्या ही मागणी लक्षात आली आहे की मंजूर झालाय म्हणून. तर आम्ही रेल्वे प्रशासनाचे आणि आदरणीय राणे साहेबांचे, नितेश साहेबांचे यांचे खूप खूप आभारी आहोत की गणपतीच्या अगोदर ही मागणी मान्य झाल्यामुळे प्रवाशांना खूप फार मोठा त्याचा फायदा होणार आहे आणि आमच्या विशेष करून आमच्या पंचक्रोशीच्या रिक्षा असतील, व्यावसायिक असतील, त्यांनाही मोठा फायदा होणार आहे. या गोष्टीसाठी मी या गावचा एक नागरिक म्हणून आमची ग्रामपंचायत, स्थानिक प्रशासन आणि सर्व आम्ही आजूबाजूच्या सर्व गावातील ग्रामपंचायती या सर्व चाकरमान्यांचं गणपतीपूर्वी लवकर या तुमचं स्वागत करण्यासाठी, तुम्हाला लागेल ती मदत करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा रेल्वे प्रशासन आणि सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.